हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि काम वगैरे काही झालेलं नाही. तन्मयला आणि आरोहीला आत्ताच जस्ट शाळेत पाठवले आणि यांचा फोन आलाय की मला टाईम नाही, तनिष्काला घेऊन ये. तर तनिष्काला आणायला जावं लागेल मला. आणि विशेष म्हणजे घरातलं काही काम झालं, फक्त चपाती भाजी केली, वरण भात वगैरे काय नाही केलं. तसं पण मी करत नाही आता 2-3 दिवस झाले वरण भात. तर हे बघा पसारा बघा, हे बघा इकडे आरोहीचे डॉल पडले, इकडे तसंच आहे, इकडे कपडे पडलेले आहेत, पुन्हा इकडे भांडे लावायचे, स्वयंपाक करत होते म्हणून हे खाली काढून ठेवलेलं, इकडचं आवरायचं आहे. आणि किचनमध्ये चपात्या करून ठेवल्यात, थंड होईपर्यंत असं ठेवलेलं, आता ते डब्यात ठेवायच्यात. मेथीची भाजी बनवली, हे पसारा सगळा, हे सगळं आवरायचं आहे, हे सगळं काम आहे. पुन्हा तनिष्काला मला क्लासला पण घेऊन जायचं आहे आणि यांचा फोन आला की तू तनिष्काला घेऊन ये म्हणून. असं अचानक सांगितल्यावर माणूस काय करणार, बरोबर आहे की नाही? तर आता चला मी तयार होते. तयार म्हणजे मी नुसते चेंज करणार आहे, केस वगैरे काही विंचरणार नाही, कारण तिचा सुटायचं टायमिंग झालेलं आहे. मी अशीच जाऊन पटकन तिला घेऊन येणार आहे. तर चला मी तयार होते अगोदर. तर चला चेंज वगैरे केले मी, आता तिला घेऊन येते. आल्याच्या नंतर बाकीचे कामं करते आणि एक गोष्ट ऑनलाईन मागवली आहे, ते तुम्हाला आल्यावर मी दाखवते, ठीक आहे. तर दुपारी तनिष्काला घेऊन क्लासला गेली, क्लासहून आली आणि त्याच्यानंतर थोडंसं झोपले, आराम केला. हे बघा हे कसं मध्ये मध्ये येते. <laughs> तर आता माझी फ्रेंड आली आहे अक्षू म्हणून, अक्षता नाव आहे हिचं, पण मी अक्षू बोलते. तर टमाट्याची चटणी करायची आम्हाला, जे की खूप दिवस आम्ही स्टोअर करून ठेवू शकतो अशी. तर ही फक्त हिलाच येत होती आणि हिच्या पाठी मी 1 महिना झाला ही गावी गेली होती, हिची यायची वाट बघत होती. तर फायनली गावावरून आली आहे आणि आता आम्ही चटणी बनवतोय. तर इकडे एवढे म्हणजे 1.5 किलो टोमॅटोची चटणीची बनवतो, म्हणजे जास्त दिवस ठेवू शकतो. म्हटलं तनिष्काला पण टिफिनला वगैरे कधी घेऊन जाईल ते तनिष्का आणि तन्मय आरोही पण. तर हिने टोमॅटो वगैरे सगळे कट केलेत. जो काय मसाला असतो तर तो पण तिने बारीक करून घेतलाय, किचनवर येतो. तर आता तुम्हाला पूर्ण कशी चटणी बनवते ती तर तुम्ही तुम्हाला सांगते, ठीक आहे. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मग तुम्हाला माहिती पडेल. आज माझी मैत्रीण मला चटणी बनवून देते, मला येत नाही ती, त्याच्यामुळे तिला चांगली येते, कारण तिच्या घरी मी एकदा खाल्लेली, मस्त झालेली. आज पण बघू कशी होते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. हे बघा, साठी एकदम लाल लाल असे टोमॅटो पाहिजे असतात, एकदम पिकलेले, पण तरी पण हे जेवढे पाहिजेत तेवढे पिकलेले नाही आहेत, पण ठीक आहे होईल. कारण मी खाली जाऊन आले 1.5 किलो, तर एकदम पिकलेले जास्त लागतात त्या चटणीसाठी, तर नव्हते तसे. तर मग हे धुवून वगैरे पुसून वगैरे घेतलेत, कारण हे बोलले त्याच्यात पाणी नाहीच पाहिजे, कारण जास्त दिवस पाहिजे तर मग खराब पण नाही व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे.
तर टोमॅटो वगैरे सगळे कट करून झालेले आहेत. हे पातेलं ठेवलंय गॅसवरती मॅडमनी. आणि हे बघा, तुम्हाला दाखवायचं होतं मिक्सर काल मी मागवलंय नवीन. तर आता चांगलं दाखवणार होते, पण हे हे बारीक करायचंय, त्याच्यामुळे काढावं लागलं, म्हणून मी असं अर्जंटमध्ये दाखवलं तुम्हाला. आणि हे त्याचे भांडे वगैरे आहेत मिक्सरचे, हे बघा. ठीक आहे, तर असंच दाखवलं आता. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये टाकायचं तेल. देखो.
बस.
बस.
गरम होने के लिए.
तर आता बघूया कशी बनवते ती. तर हे टाकलंय आणि हे आहे ना, हे बघा, ह्याच्यामध्ये काय काय मसाला बारीक केला. चिंच, इमली कब टाकते? अच्छा, तर ह्याच्यामध्ये लसूण, मेथी अख्खी और क्या राई और क्या रे?
लसूण, राई, मेथी.
हा, लसूण, राई, मेथी एवढं टाकलंय. तनिष्का, पाणी चालू केलंस का? आता हे बघूया त्याच्यात काय काय पडतं अजून. मला पण शिकायचे, पण मला येते की नाही पुढच्या वेळेस काय माहित. मिक्सर कसं आहे मग? बटरफ्लायचं मागवलं, त्याचं पेपर पण मी अजून काढला नाही. हे बघा, हे तुम्हाला सिम्बॉल दिसतंय बटरफ्लाय. ठीक आहे, बटरफ्लायचं मिक्सर मागवलं, कालच आलंय. ओपनिंग त्याचं आत्ता केलंय, कारण पाहिजे होतं त्याच्यामुळे. आता चिंच टाकते.
धुने का.
आमच्या मैत्रीला किती वर्ष झाले असतील सांगा. कितना साल हुआ अक्षु हमारी दोस्ती को?
एक 10-12 साल.
नहीं, ज्यादा, 12.
नहीं नहीं, हाँ हाँ.
12. 13 हो गया होगा. तनिष्का 1.5 साल की भी नहीं थी.
नहीं नहीं, मतलब आने के बाद एक साल में दोस्ती हो गया. अभी हम इधर आके 13 साल चालू हुए. 12 साल तो हो ही गया.
तो मतलब 12 वर्ष झालं आमच्या मैत्रीला. अजून आमची मैत्री कंटिन्यू अशीच राहील, पण <laughs> टचवूड. 12 वर्ष. तनिष्का 1.5 वर्षाचीच होती मला वाटतं तेव्हापासून आमची मैत्री आहे. म्हणजे झालं असं की आम्ही समोरासमोर राहत होतो, ती समोरच्या खिडकीत राहायची आणि मी ह्या खिडकीत राहायची. तर त्या खिडकीतून आमची ओळख झाली आणि मैत्री झाली, असं झालं.
तर चिंच टाकलेली आहे.
ज़्यादा डालेगा तो खट्टा ज़्यादा हो जाएगा और टमाटर का खट्टा नहीं रहता है, इसके लिए थोड़ा ये डालना पड़ता है.
ओके. तर मिक्सर सोबत हे पण आलं बघा, काढायचं चम्मच. मस्त आहे. आपला चमचा वापरायची गरज नाही आपल्याला, ह्याने काढा.
अभी ये दो
ठेवलेला आहे नरम होण्यासाठी. हा मसाला वगैरे काढून ठेवलाय मिक्सर. नवीन मिक्सर <laughs> मला बटरफ्लायचंच घ्यायचं होतं, खूप दिवसापासून बटरफ्लायचंच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे बटरफ्लायचंच मिक्सर घेतलंय. आणि हे हिंग, जास्त मी हिंग वापरत नाही म्हणून छोटंसं हिंग आणलंय ह्याला बंद म्हणजे ह्याच्यात टाकण्यासाठी. आता हे टमाटे जे आहे ते शिजवले, त्याचं पाणी वगैरे सगळं आटलेलं आहे आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं. तर हे पातेलं जे आहे तर मी घेते तिकडं आणि एका हाताने उचलणार नाही, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता थोड्या वेळाने भेटते.
एक हाथ
तर आता हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. ठीक आहे. आणि हा आहे तिचा मुलगा. हाय कर, क्या नाम है तेरा? क्या?
सहर्ष.
सहर्ष. हो हो. <laughs> तर चला आता त्यात काय काय मसाले टाकायचे ते बघू आणि मग मिक्सरमध्ये बारीक करू. बारीक वगैरे करून झालेला आहे आणि तडका गॅस फास्ट करू. तर त्याच्या तेलामध्ये टाकलंय लसूण. ठीक आहे, तेल जास्त लागतं याला. आता तुम्ही बोलाल किती तेल टाकलंय, पण जास्त तेल लागतं म्हणून टाकलंय.
तो थोड़ा डाल डेढ़
घड्याळाचं सेल अजून आणलेलं नाहीये.
ये अच्छा. और कड़ी पत्ता दे दो कुछ.
ते दे ग वरचा डब्बा छोटा.
ये
हा.
यही है.
छगन छगन तुझं होईना कसं लगन, छगन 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 तुझं होईना कसं लगन. ये गिरेगा तो सब जाएगा, इसके लिए इधर रखती हूँ.
मेहनत पानी में.
तो ही तो इसके लिए तो इधर उठा. हे बारीक केले, त्यात लाल मसाला टाकलाय, मीठ टाकलंय, बस एवढंच टाकलं.
आता टाकत आहे हिंग, लसूण, मोहरी, हिंग.
दूर सरको.
बापरे, उड़ेगा. हाँ मैं
लहसुन उड़ेगा.
नहीं उड़ा कि उड़ेगा?
अभी कड़ी पत्ता उड़ेगा ना.
अरे कोई भाई मेरे को उधर उधर. डाल, अब डाल. <laughs>
नहीं उड़ा.
अक्षय कड़ी पत्ता उड़ा रही, फोकट का उधर से इधर आई.
अरे सच्ची में कैसा नहीं उड़ा, मैं ये देख रही हूँ. तेल तो गरम है.
<laughs> क्या मालूम उड़ा. ये रखो, हो गया इसका काम. ओके. फ्रीज एवढं स्वच्छ करून ठेवलंय मी, भाजी वगैरे सगळी स्टोअर करून ठेवली. जाऊ क्या उधर?
जाओ.
आता ते आम्ही जो पहिला सगळ्यात पहिला बारीक करून घेतलेला मसाला तर तो टाकायचा. मामी उडा.
वो लहसुन का छिलका उड़ रहा है.
<laughs> दूर खड़ी हुआ है मैं तो. वह नया है.
नहीं है.
तरी लवकर झालं. 10 वाजून 15 मिनिट.
काम इजी है, ये पकने तक खड़ा रहते हैं ना, वही लेट है बस.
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 पाणी तो डालना नहीं.
हाँ, टमाटर.
तर आता याच्यामध्ये ते जे टोमॅटो बारीक करून घेतले होते ना मिक्सरमधून, तर ते टाकलेले. अब इसको और टाइम लगेगा ना थोड़ा.
हाँ, पकना चाहिए तेल में, तेल अलग होना चाहिए.
अच्छा, तर पूर्ण तेल वेगळं होईपर्यंत त्याला ठेवायचं.
आज रात भर इस कढ़ाई में ही रखो इसको, तभी तेल छूटेगा.
हाँ, खराब नहीं होगा ना बाहर रखने से?
ये 2 दिन को कुछ नहीं होगा.
म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला महिना महिना पण काहीच होत नाही असं.
ये थोड़ा पकने के बाद टेस्ट देखो.
तर अशा पद्धतीने चटणी बनवून घेतली. खूप दिवसापासून तिच्याकडून मला चटणी बनवून घ्यायची होती टोमॅटोची, कारण मी तिच्या घरी एकदा गेली होती आणि अशीच ती चटणी मी खाल्ली होती, तर मला इतकी आवडली होती की तेव्हापासून मी तिच्या पाठी होती की अक्षता मला चटणी बनवून दे, बनवून दे, कारण मला ती येत नव्हती आणि तिला बऱ्याच म्हणजे चांगली येत होती, जमत होती त्याच्यामुळे. आणि मध्ये ती गावी गेली त्याच्यामुळे ती राहून गेली ना. आज ते अचानक अशी आली आणि मी अचानक मध्ये मग आल्यामुळे मग पटपट जाऊन सामान घेऊन आले. टोमॅटो होते, बाकीचं सामान घेऊन आले. त्याच्यानंतर मग चटणी तिने बनवून दिली आणि आता उशीर झालेला आहे, तिला पण घरी जायचं आहे, त्याच्यामुळे ते आता घरी जाईल. आणि हा जो व्लॉग आहे ना, तर हा व्लॉग मी शूट करायला थोडासा म्हणजे स्टँड नसल्यामुळे त्रास झाला, कारण स्टँड माझं खराब झालं आहे. पण आता मी ऑनलाईन मागवलं आहे, तर आता येईल. त्याच्यानंतर मग डेली रुटीनचे ब्लॉग तुमच्यासोबत रोजची रोज शेअर होतील. तर हा आजचा हा ब्लॉग असा होता. तनिष्काला दुपारी घेऊन आली वगैरे वगैरे. तनिष्काची एक नवीन ड्युटी लागली, क्लासला सोडायचं, घेऊन यायचं, कारण ते इलेक्शनमध्ये बिझी येतात, तर त्याच्यामुळे ते सगळं मलाच करायला लागेल. पण आता इलेक्शन झालेलं आहे आणि ते आता घेऊन येतील, ते घेऊन पण जात आहेत. तर चला हा जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला तो, आणि मला कमेंट करून हे सुद्धा सांगा की तुम्ही पण अशी चटणी बनवता का, जी की अशी चटणी बनवल्याच्या नंतर खूप दिवस राहू शकते. म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीच तो ती मला अशी बोलली की 1 महिना ही चटणी बनवल्याच्या नंतर राहते म्हणून. तर बघूया आता आज मी बनवली आहे आणि सुगंध वगैरे तर खूपच छान होते. आता खायला कशी लागते हे सांगेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके, तर चला हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. Okay, bye bye guys.